नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्र, नुकतंच 15 सप्टेंबर रविवार रोजी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचं महाराष्ट्र राज्य पेन्शन महाअधिवेशन संपन्न झालेलं आहे आणि या महाअधिवेशनासाठी राज्यभरातून लाखो कर्मचारी शिर्डी या ठिकाणी जमलेले होते. मित्र, हे अधिवेशन अतिशय महत्त्वाचं त्या ठिकाणी ठरणार आहे किंवा ते ठरलेलं आहे आणि हे अधिवेशन संपूर्णतः 100% यशस्वी देखील झालेलं आहे. याबद्दलचा व्हिडिओ आपण पाहिलेला आहे. मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अधिवेशन तर आता झालेलं आहे, पुढं काय, पुढं आंदोलनाची दिशा काय राहणार आहे किंवा पुढं या ठिकाणी जे संघटनेचे अध्यक्ष आहेत किंवा उपाध्यक्ष आहेत किंवा सचिव आहेत यांनी काय ठरवलेलं आहे ते आपण पाहणार आहोत. मित्रो, आपण पाहतो की राज्याध्यक्ष जे आहेत माननीय vitesh khandekar यांनी आपल्या भाषणामध्ये या संघटनेची जी भूमिका आहे ती स्पष्ट केलेली आहे किंवा पुढं आपल्याला काय करायचं हे देखील स्पष्ट केलेलं आहे. आपण पाहिलेलं आहे की या महाअधिवेशनासाठी अनेक विरोधी पक्षातील नेते स्वतः माननीय उद्धव ठाकरे साहेब, नाना पटोले साहेब, त्याच पद्धतीनं उद्धव ठाकरे साहेबांचे अनेक जे नेते आहेत महत्त्वाचे ते देखील उपस्थित झालेले आहेत. त्यानंतर सरकारमधून प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी माननीय शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब देखील आलेले आहेत. तर या सगळ्यांवरून असं लक्षात येते की हे जे आंदोलन आहे हे अतिशय त्या ठिकाणी महत्त्वाचं आंदोलन ठरणार आहे या मागणीच्या दृष्टिकोनातून, कारण या आंदोलनाची दखल ही महाराष्ट्रातील सर्व मुख्य राजकीय पक्षांनी तसेच मुख्य राजकीय नेत्यांनी घेतलेली आहे. सरकारने देखील याची जी दखल आहे ती घेतलेली आहे मित्रहो. त्यामुळं आता पुढं काय करायचं हा महत्त्वाचा प्रश्न आहे. ज्यावेळेस माननीय vitesh खांडेकरांनी भाषण केलं त्यावेळेस त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी मांडलेल्या आहेत की या आंदोलनाला पुढं कसं घेऊन जायचं किंवा कशा पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये हे सगळे कर्मचारी एक दिलानं आंदोलन करणार आहेत किंवा ही जी मागणी आहे ती रेटून धरणार आहेत. त्यामध्ये पहिला मुद्दा त्यांनी मांडलेला आहे किंवा पहिला त्या ठिकाणी असं जाहीर केलेलं आहे त्यांना की येत्या 2 ऑक्टोबरपासून म्हणजे महात्मा गांधीजींच्या जयंतीपासून ते आमरण उपोषणाला बसणार आहेत असं त्यांनी डायरेक्ट स्टेजवरनं जाहीर करून त्या ठिकाणी टाकलेलं आहे. आणि यावेळेस सगळ्यांनाच त्या ठिकाणी एक प्रकारचं आश्चर्य झालं किंवा डायरेक्ट आता हे जे आंदोलन आहे हे उपोषणाकडे त्या ठिकाणी वळणार की काय, कारण मित्रो आपण असं पाहतो की महात्मा गांधींनी याच उपोषणाच्या हत्याराच्या बळावरती या देशामधली जी इंग्रजांची सत्ता होती ती झुकवली किंवा इंग्रजांना झुकवण्याचं काम त्या ठिकाणी याच हत्याराच्या बळावरती केलेलं आहे आणि ते हत्यार म्हणजे उपोषण किंवा आमरण उपोषण. परंतु मित्रो, आज तशा प्रकारची परिस्थिती आहे का? आज आपण पाहतो की तमाम महाराष्ट्रामध्ये अनेक लोक जे आहेत, अनेक ज्या संघटना आहेत हे उपोषणाचं हत्यार त्या ठिकाणी सरकारच्या विरोधात उपसत आहेत, परंतु सरकार त्यांना किती प्रमाणात दाद देतं हे देखील आपल्याला पाहावं लागणार आहे. आपण असं पाहतो की अनेक उपोषणं आज महाराष्ट्रात होत आहेत, परंतु सरकार तेवढ्या संवेदनशीलतेने या सगळ्या उपोषणांकडे पाहत आहे का किंवा त्यांची दखल घेत आहे का हे आपल्याला पहिल्यांदा त्या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे.
परंतु या उलट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक मार्ग त्या ठिकाणी सांगितलेला आहे आणि तो मार्ग म्हणजे तुम्हाला जर तुमच्या मागण्या मान्य करून घ्यायच्या असतील तर तुम्ही सत्तेत गेलं पाहिजे, म्हणजेच तुम्ही राजकारण त्या ठिकाणी केलं पाहिजे, हा मार्ग त्यांनी सांगितला. जर तुमच्याकडं राजकारणात जाण्या एवढी ताकद नसेल किंवा सत्तेत जाण्या एवढी ताकद नसेल तर तुम्ही अशाच लोकांना, अशाच पक्षांना, अशाच नेत्यांना तुम्ही सपोर्ट करा जे तुमच्या विचाराचे असतील. हा एक मूलमंत्र त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. आता हे दोन मार्ग आपल्या समोर आहेत. तर हा सर्वस्वी जो निर्णय आहे तो माननीय vitesh khandekar सरांचा आहे, ते काय करायचं ते ठरवतील, परंतु याचा विचार आपल्याला त्या ठिकाणी करावा लागणार. ही एक गोष्ट त्यांनी आपल्या संघटनेची भूमिका स्पष्ट करताना सांगितलेली आहे किंवा स्टेजवरनं त्या ठिकाणी हे जाहीर केलेलं आहे. यामध्ये दुसरी गोष्ट त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेली आहे की वोट फॉर OPS ही जी मोहीम आहे ती अधिक तीव्रतेने आपण राबवणार आहोत. येत्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये संपूर्ण कर्मचारी वोट फॉर OPS ही मोहीम जी आहे ती अतिशय निकरानं, कष्टानं आणि तीव्रतेने राबवणार आहेत. याचाच अर्थ असा आहे की आपण त्यांनाच वोट करायचं, आपण त्यांनाच मतदान करायचं जे आपल्या विचाराचे असतील किंवा जे आपली मागणी मान्य करतील. यामध्ये दोन गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहे की तिथं आलेले जे सगळे राजकीय पक्ष आहेत, खास करून विरोधी राजकीय पक्ष, त्यांना वितेश खांडेकरांनी सर्व संघटनेच्या माध्यमातून सांगितलेलं आहे की ही जी जुन्या पेन्शनची आमची मागणी आहे ती तुमच्या घोषणापत्रामध्ये तुम्ही त्या ठिकाणी सामील करा या विधानसभेसाठी. आणि पहिल्या कॅबिनेटमध्ये दुसरी गोष्ट ही सांगितली त्यांनी की पहिल्या कॅबिनेटमध्ये आमचा प्रश्न तुम्ही निकाली काढा, म्हणजेच आम्हाला जुनी पेन्शन योजना बहाल करा. ह्या दोन गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. त्यानंतर पुढे बोलताना त्यांनी असं म्हटलेलं आहे की ही जी मोहीम आपल्याला राबवायची आहे ती पूर्ण ताकदीनिशी राबवायची आहे, कारण हे अतिशय महत्त्वाचं आहे. आपण असं पाहतो की राजकारणी किंवा नेते किंवा हे जे पक्षी आहेत ते सामान्य माणसाला इतर वेळी एवढंसं महत्त्व देत नाहीत किंवा त्यांच्याकडे ते लक्ष देत नाहीत, एरवी दुर्लक्ष करतात, परंतु निवडणुकांच्या वेळी त्या ठिकाणी ते संपूर्णतः जनतेबरोबर असतात किंवा जनतेचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेत असतात. म्हणून हीच वेळ त्या ठिकाणी अतिशय महत्त्वाची आहे. या वेळेला आपण ही जी मोहीम आहे वोट फॉर OPS, म्हणजे त्यांनाच मतदान करायचं जे आपली मागणी मान्य करतील, ही मोहीम आपण अतिशय तीव्रतेने त्या ठिकाणी राबवू शकतो आणि राजकारण्यांना आपली मागणी मान्य करण्यासाठी भाग पाडू शकतो. आणि हे जे शक्ती प्रदर्शन त्या ठिकाणी झालेलं आहे शिर्डी या ठिकाणी, याच्यातून एक सरकारला स्पष्ट असा संदेश गेलेला आहे. तो संदेश म्हणजे आम्हाला इतर कुठलीही योजना नको, आम्हाला फक्त आणि फक्त जुनी पेन्शन योजनाच हवी. कारण आत्ताच केंद्र सरकारनं UPS नावाची जी नवीन पेन्शन योजना जाहीर केलेली आहे त्या पेन्शन योजनेमध्ये किती चांगले फायदे हे कर्मचाऱ्यांना होत आहेत असं खुद्द माननीय पंतप्रधान सांगत आहेत. आणि म्हणूनच ही जी इतकी लोकं त्या ठिकाणी जमलेली होती, कर्मचारी जमलेली होती, हे महत्त्वाचं ठरतंय. हे सगळं जे आता येऊ घातलेलं UPS आहे या विरुद्धचं त्या ठिकाणी एक प्रकारचं संघटन आहे असं आपल्याला म्हणता येईल. आणि म्हणून आपण सगळ्यांनी एक दिलानं एकजुटीनं कुठलाही जात धर्म पंथ न पाहता या संपूर्ण आंदोलनाच्या मागे, या संपूर्ण संघटनेच्या मागे उभं राहणं गरजेचं आहे. कारण मित्रो, आपण असं पाहतो की कुठलीही संघटना त्या ठिकाणी मजबूत होत असेल तर त्या संघटनेमध्ये सरकार किंवा इतर जे लोक आहेत ते फूट पाडण्याचा प्रयत्न करत असतात आणि ही फूट एकदा का पडली की आपण पाहतो की त्या संघटनेची ताकद कमी होते आणि ही ताकद कमी होऊ द्यायची नाही अशा पद्धतीनं आपल्याला त्या ठिकाणी काम करावं लागेल. सगळ्या कर्मचाऱ्यांना एकत्र यावं लागेल आणि एक दिलानं एकजुटीनं त्या ठिकाणी ही संघटना मजबूत करावी लागेल आणि तेव्हाच आपली जी जुन्या पेन्शनची मागणी आहे ती मान्य होणार आहे. त्यानंतर मित्र, ज्यावेळेस माननीय वितेश खांडेकरांनी असं जाहीर केलं की मी आमरण उपोषणाला बसणार आहे, आपल्या भाषणामध्ये माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी या ठिकाणी वितेश खांडेकरांना आवाहन केलं की तुम्ही उपोषणाला बसू नका, याउलट तुम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे जे सरकार आहे या सरकारला तुमचा झटका दाखवा, तुमची ताकद दाखवा आणि या सरकारला तुम्ही घरी बसवा. कारण त्यांच्या मतानुसार सरकार आता उपोषणाला फारशी काही दाद देत नाही. हाही त्या ठिकाणी जो त्यांचं जे म्हणणं आहे हे महत्त्वाचं आहे आणि आपण हे म्हणणं देखील त्या ठिकाणी विचारात घेतलं पाहिजे. मित्र हो, आपल्याला जर आपली मागणी पदरात पाडून घ्यायची असेल तर एकजूट ठेवणं फार गरजेचं आहे. आपण पाहतो की मागच्या वर्षी जे andolan झालेलं आहे एकदम आटीतटीला त्या ठिकाणी हा सामना आलेला असताना, आपल्या मागण्या मान्य होण्याची वेळ आलेली असताना या आंदोलनातून काही संघटनांनी माघार घेतली. ज्या संघटनांना आपण पाठिंबा दिला होता किंवा महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेनं पाठिंबा दिला होता त्या पुढच्या संघटनेनं आपला जो निर्णय आहे तो रद्द केला, मागे घेतला आणि हे andolan त्या ठिकाणी थांबवण्यात आलं. परंतु तरीही आपल्या ह्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांना यश आलं किंवा आपल्या आंदोलनाला यश आलं. त्यामध्ये आपल्याला फॅमिली पेन्शन मिळाली, म्हणजे कुटुंब निवृत्ती वेतन आणि ग्रॅच्युटीचा प्रश्न आपला सुटला, परंतु जुन्या पेन्शनचा प्रश्न आपला सुटला नाही. म्हणून आपल्यामध्ये फूट जर पडत असेल तर ती आपण वेळीच थांबवली पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण काम केलं पाहिजे, कारण त्याशिवाय आपली मागणी मान्य होणार नाही. तर अशा पद्धतीने मित्र दोन पर्याय आपल्याकडे आहेत, वोट फॉर OPS मोहीम तीव्रतेने राबवणे आणि आमरण उपोषण त्या ठिकाणी करणे, किंवा दोन्हीही ह्या गोष्टी त्या ठिकाणी पॅरलली चालू ठेवणे किंवा पॅरलली करणे. यामध्ये तुम्हाला कोणती गोष्ट अधिक योग्य वाटते किंवा तुम्हाला काय महत्त्वाचं वाटते कृपया तुम्ही कॉमेंट करून खाली कळवा. आणि या ठिकाणी या अधिवेशनामध्ये अतिशय गाजलेली किंवा दोन महत्त्वाची भाषणं झालेली आहेत त्याच्यावरती आपण लवकरच व्हिडिओ देखील बनवणार आहोत आणि म्हणून तुम्ही त्या ठिकाणी हे जे अपडेट्स आहेत हे तुम्हाला मिळत राहतील, त्यासाठी तुम्ही लाईकचं बटन जे आहे खाली दिलेलं ते तुम्ही प्रेस करा आणि चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल ते कृपया सबस्क्राईब करा. अशा पद्धतीचे व्हिडिओ आपण यावरती बनवणार आहोत. तर मित्रो, तुम्हाला या दोन जे आपल्या पुढे पर्याय आहेत याबद्दल काय वाटते कृपया करून कॉमेंट करून खाली त्या ठिकाणी आम्हाला कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.